श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. बघा, आपल्या घरामध्ये वारंवार एखाद्याच व्यक्तीच्या ताटामध्ये केस येतो किंवा ताटामध्ये किंवा कोणतीही गोष्ट खाताना, अगदी नाश्ता करताना सुद्धा त्या व्यक्तीच्या ताटामध्ये केस येतो. तर जेवणाच्या ताटामध्ये केस आला तर तो काय संकेत असतो किंवा असं झालं तर आपण ते जेवायचं आहे का, किंवा जेवताना आपलं ताट कोणी ओलांडून गेलं तर काय करावं, किंवा एकत्र आजकाल बघा अशी फॅशन निघाली की प्रेमाच्या नावाखाली नवरा बायको हे एकत्र एका ताटामध्ये जेवतात, तर ते कितपत योग्य आहे? जेवणानंतर आपण कधी उठायला हवं जर का आपण पंक्तीत बसलो असेल तर, किंवा आपण जेवल्यानंतर ताटामध्ये हात धुवायचा का नाही, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण मेन पॉईंट व्हिडिओचा असणार आहे की जेवणाच्या ताटामध्ये केस आला तर त्याचं काय संकेत असणार आहे ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माणूस कष्ट कशासाठी करतो, इतकं आयुष्यभर व्याप कशासाठी करतो, काबाड कष्ट करून दिवसभर थकून माणूस उद्योग धंदा नोकरी व्यवसाय कशासाठी करतो, तर दोन समाधानाचे घास हे आपल्या पोटात पडावेत यासाठीच तो मेहनत करून अन्नग्रहण करतो. पण बघा, कधी कधी आपण जेवायला बसलं की ताटामध्ये केस येतो आणि मग आपण तो केस बाजूला काढून टाकतो आणि ते जेवण करतो किंवा दुसऱ्या ताटामध्ये जेवण वाढून घेतो. पण आपण आपण तर म्हणतो की आपण घरामध्ये केस विंचरत नाही, आपण घराच्या बाहेर केस विंचरतो, तरीही घरातल्या जेवणामध्ये केस कुठून येतात काय माहिती. जर का घरामध्ये केस विंचरल्यानं ताटात केस आला, परंतु आपण जर का लक्ष दिलं तर बघा असं आढळतं की आपल्या कुटुंबातील एकच व्यक्ती असते एखादीच, की तिच्या ताटामध्येच वारंवार केस येतो, इतरांच्या नाही. तर हा काय संकेत असतो, ती व्यक्ती आजारी तर पडणार नाही ना, किंवा तिची तब्येत ही बिघडणार नाही ना, अशी आपल्याला काळजी वाटू शकते. पण त्याचा संकेत असा असतो की ज्या व्यक्तीच्या ताटामध्ये केस आलेला आहे तिच्यावर कुठलं तरी एखादं संकट हे येणार असतं, ती व्यक्ती आजारी पडणार असते. काही वेळेस आपण जेवण करत असलो की आपल्या ताटाला चुकून कोणाचा तरी पाय लागतो, तेव्हा ते जेवण दारिद्र्य आणणारं असतं. असं भोजन कधीसुद्धा आपण जेवायचं नाही, ग्रहण करायचं नाही. पाय लागलेलं भोजन जर का आपण खाल्लं तर आपल्याला नक्कीच दारिद्र्य येतं. तसं जर का जेवण आपण करत असलो आणि ताटाला कोणी ओलांडलं आपल्या, तर ते भोजन, ते जेवणाचं ताट ते आपण पक्ष्यांना टाकायचं आहे, ते भोजन हे भोजन मानलं जात नाही. यामुळं आपले शरीर आणि मनसुद्धा अशुद्ध होतं. त्यामुळं अशा पद्धतीचं जेवण आपल्याला जेवायचं नाही आहे. जर का पती पत्नी एकत्र एका ताटात जेवत असतील तर ते अशुभ असतं का शुभ असतं? तर पती पत्नीने कधीही एका ताटात जेवणं म्हणजे अगदी मद्यपान करण्यासारखं आहे. त्यामुळं त्या व्यक्तीच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो आणि असं जेवण करता करायचं नसतं हे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आजकाल बघा, लग्नाच्या दिवशीच आपण नवरा नवरीला, नवदाम्पत्याला अगदी हौसेने एका ताटात जेवायला बसवतो, पण हे खरं तर अत्यंत चुकीचं गोष्ट आहे. तुम्ही त्यांना एकमेकांना घास भरवायला सांगू शकता की यामुळं त्यांचं प्रेम, त्यांची चांगली जीवनाची सुरुवात ही गोड होते. पण एका ताटात जेवण करणं अत्यंत अयोग्य आहे. त्यामुळं असं आपल्याला करायचं नाही आहे. त्यामुळे त्या व्यक्तीच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो. जर का जेवण करता करता एकदमच ताटामध्ये केसांचा गुच्छा आला तर काय समजावं? तर त्या व्यक्तीवर आता खूप मोठं संकट येणार आहे असा त्या गोष्टीचा अर्थ होतो. हे खूप मोठ्या संकटाची, धोक्याची घंटा असते. त्याच पद्धतीनं मी सांगितलं की पती पत्नी एकत्र एका ताटात जेवायचं नाही आहे, ते मद्यपान करण्यासमान आहे. तर ह्याच्या अगदी विरुद्ध उलटी गोष्ट म्हणजे जोपर्यंत मुलगी तिच्या वडिलांच्या घरी आहे, तिच्या पित्याच्या घरी आहे, म्हणजेच ती अविवाहित आहे, तोपर्यंत मुलीनं जर का पित्याच्या ताटासोबत म्हणजे वडिलांच्या ताटामध्ये वडिलांसोबत जर का जेवण केलं तर यामुळं तिच्या वडिलांचा अकाली मृत्यू हा कधीही होत नाही, त्यांचं मृत्यूपासून संरक्षण होतं. म्हणून जोपर्यंत मुलीचे लग्न होत नाही तोपर्यंत मुलीनं तिच्या वडिलांच्या ताटात एकत्र बसूनच जेवावं. कधीही बघा, आपण कुणाचंही इतर कुणाच्याही वाट्याचं अन्न स्वतः खायचं नाही आहे. जर का घरामध्ये एखादी गोष्ट केलेली असेल आणि घरातली व्यक्ती त्यावेळेस उपस्थित नसेल तर समजा आपण तिच्या वाट्याचं काही अन्न बाजूला काढून ठेवलं असेल तर ते आपण अन्न ग्रहण करायचं नाही आहे. त्याच्या त्याच्या वाट्याचं अन्न हे त्यांनी त्यांनी ग्रहण करावं, कारण त्यांच्या वाट्याचं अन्न आपण स्वतः खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्य येतं. जसं बघा, सुदामाचे सुदामानं काय केलं तर सुदामा माहिती आहे तुम्हाला, आपल्या भगवान श्रीकृष्णांचा अत्यंत परम भक्त, परममित्र. तर सुदामानं काय केलं, आपल्या श्रीकृष्णाच्या हिश्श्याचे पोहे गुपचूप खाल्ले होते, त्यामुळे त्याच्यावर त्याला घनघोर दारिद्र्याचा सामना हा करायला लागला होता, असा आपला पुराणांमध्ये उल्लेख आहे. ही गोष्ट आपल्याला शाळेमध्ये सुद्धा होती बघा. आपल्या भोजनातील पशुपक्षी यांचा भाग आपण काढून आणि मगच ग्रहण करायचं. प्रत्येक घरामध्ये किंवा काही काही घरामध्ये पद्धत असते बघा, जेवणाला बसल्यानंतर जेवणाचा जो पहिला घास आहे तो बाजूला काढला जातो, तो पितरांना समर्पित असतो, आपल्या वास्तूला समर्पित असतो किंवा पशुपक्ष्यांना समर्पित असतो. तर असं करणंसुद्धा अत्यंत चांगली गोष्ट आहे. जो काढलेला तुम्ही घास आहे तो नंतर तुम्ही जेवणानंतर पशुपक्ष्यांना देऊ शकता. त्यामुळं नक्कीच तुमच्या पुण्यामध्ये भर पडेल आणि देवी लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होईल. त्याच पद्धतीनं वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या फुटलेल्या ताटामध्ये किंवा ज्या ताटाला चीर पडलेली आहे, आता स्टीलच्या ताटाला बघा काही वेळा चीर पडते किंवा क्रॅक जातात, तर अशा ताटामध्ये भोजन करणं हे अशुभ समजलं जातं. यामुळं आपण आपल्या दुर्भाग्याला आमंत्रित करत असतो. त्यामुळं आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य प्रवेश करतं. त्यामुळं खराब झालेल्या पात्रामध्ये कधीही जेवायचं नाही. अर्थातच खराब कंडिशनमध्ये जे ताट आहे, भांडं आहे, वाटी काही जे असेल तर त्यामध्ये जेवायचं नाही आहे. शक्यतो प्लास्टिकच्या भांड्यांमध्ये जेवण करू नये, ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हितकारक नाही आहे. आपण शक्यतो स्टीलची ताटं वापरावी. जितका शक्य होता होईल तितका प्लास्टिकचा वापर हा तुमच्या पूर्ण स्वयंपाकघरातून कमी करावा. एकादशीच्या दिवशी कधीसुद्धा तामसिक अन्नाचं सेवन करायचं नाही आहे. शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी जर का मांसाहार किंवा मद्यपान केला, अशा अन्नाचं ग्रहण केलं तर त्याचं तुम्हाला अत्यंत वाईट फळ हे पुढं जाऊन मिळतं. अन्नाचा दुरुपयोग कधीसुद्धा करायचा नाही आहे. शास्त्राच्या दृष्टीनं ते अत्यंत चुकीचं समजलं जातं. कधीही ताटामध्ये अन्न उष्ट टाकून जायचं नाही आहे. कितीही राग आला आपल्याला एखाद्या गोष्टीचा, चिडचिड झाली तरीसुद्धा कधीही बसलेल्या ताटावरून उठून जायचं नाही आहे. अन्नाचा अपमान करायचा नाही आहे. आपण अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हणतो. अन्नामुळेच आपण जीवित आहोत आणि हे जीवन आपल्याला आहे. कित्येकांच्या वाट्याला तर जे आपण जेवतो तितकंसुद्धा अन्न हे दोन घास हे वेळ वेळेला मिळत नाही. कित्येक लोकांची उपासमार ही होत असते. आज जगामध्ये इतकी उपासमार ही वाढलेली आहे की कित्येक लोक हे रात्री उपाशी झोपतात. त्यामुळं तुमच्या समोर तुमच्या ताटामध्ये जे अन्न आलंय त्याला गोड मानून तुम्ही खाल्लं पाहिजे. कधी समजा एखादं आपल्या घरामधलं अन्न कधीतरी आपलं जेवण कमी जास्त होतं, तिखट मीठ म्हणा किंवा चवीमध्ये थोडाफार फरक होतो, तर त्या अन्नाला नावं ठेवायची नाही आहेत. कारण तुम्हाला बघा, अन्न हे शाप देत असतं समोरच्या व्यक्तीला. कारण अन्न हे तुमचं पोट भरतं. अन्न अन्नाला कधीसुद्धा नावं ठेवून ते ग्रहण करायचं नाही आहे. जर का समजा तुम्हाला एखादी तुमच्या घरातली जेवणातली गोष्ट आवडली नाही तर तुम्ही जेवणानंतर ती घरातल्या सदस्यांना सांगू शकता की यामध्ये हे कमी होतं किंवा ते कमी होतं. पण जेवायला बसल्यानंतर कधीसुद्धा त्या ताटावर अन्नाचा अपमान करायचा नाही आहे. त्याच पद्धतीनं ताटामध्ये हात धुणं म्हणजे सुद्धा अन्नाचा अपमान करण्यासारखं आहे. म्हणून ही चूकसुद्धा आपण कधी करायची नाही आहे. जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी आपण नेहमी वदनी कवळ घेता हे श्लोक म्हणायचे आहेत. सगळ्या देवी देवतांची आज्ञा घेऊन मगच जेवणाला सुरुवात करायची. आपल्याला मंत्र कुठला येत नसेल तर जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी भगवंताचं ध्यान करायचं आहे की ज्याच्यामुळं आपल्याला जेवायला मिळाले त्याला आपण आमंत्रित करायचे, भगवंताला या जेवायला असं म्हणून आपण जेवणाला सुरुवात करायची. त्यामुळं आपल्यावर भगवंताची कृपा ही होत असते आणि आपल्याला सुखसमृद्धीची प्राप्ती होऊन आपल्या घरातलं जे अन्नधान्य आहे त्यामध्ये बरकत येते. जेवण करण्यापूर्वी, बसण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात नैवेद्य हा भगवंतांना अर्पण करायचा. त्यामुळं ते अन्न अन्न न राहता प्रसाद होतो आणि प्रसाद ग्रहण केल्यामुळं आपल्याला कधीच कुठल्या गोष्टींची कमतरता ही होत नाही आहे. देवाला न चुकता दररोज नैवेद्य अर्पण केल्यास त्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत होते. घरात कधीसुद्धा अन्नधान्याची कमतरता ही जाणवत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिछाण्यावर बसून कधीही जेवायचं नाही आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला कितीतरी रोगांचा सामना हा करावा लागतो. नेहमी जमिनीवर आसन टाकून त्यावर बसूनच जेवायचं आहे. जेवण करताना कधीसुद्धा कोणाला हटकायचं नाही आहे. त्यामुळं तुमच्या जीवनामध्ये दुर्भाग्य हे येऊ शकतं. तर जेवण करताना, जेवण वाढताना सुद्धा आपलं मन हे आनंदित असायला हवं. तर जेवणाच्या संदर्भातल्या या गोष्टी जर का तुम्हाला उपयोगी वाटल्या तर इतरांसोबत ह्या गोष्टी नक्कीच शेअर करा. व्हिडिओ अगदी आवडला असेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.